करवीर तालुक्यातील साबळेवाडीमधील श्री रामकृष्ण समूहाच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. आमदार चंद्रदीप नरके यांनी त्यांचं स्वागत केलं. हा उद्योग समूह स्वर्गीय के. वाय. पाटील यांच्या कार्यावर विश्वास ठेवून एकनिष्ठपणे वाटचाल करत आहे. समूहाचा भावी राजकारणात योग्य तो मान सन्मान ठेवला जाईल. या समूहाच्या पदाधिकारी आणि सभासदांनी शिवसेनेवर विश्वास ठेवल्याबद्दल पक्ष त्यांना नक्कीच पोचपावती देईल, अशी ग्वाही आमदार नरके यांनी यावेळी दिली. करवीर तालुक्यातील साबळेवाडी इथल्या स्वर्गीय के. वाय. पाटील यांच्या श्रीकृष्ण दूध संस्था आणि श्रीरामकृष्ण विकास सेवा संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी आमदार चंद्रदीप नरके, श्रीकृष्ण दूध संस्थेचे संस्थापक चेअरमन आनंदराव पाटील प्रमुख उपस्थित होते. यावेळी आमदार नरके यांनी स्वर्गीय के. वाय. पाटील यांच्या कार्याचा गौरव केला. त्यांनी मोठ्या संघर्षातून हा सहकार समूह प्रगतीपथावर नेल्याचं आमदार नरके यांनी सांगितलं. गावाच्या विकास कामांसाठी 20 लाख रुपये निधी देणार असल्याचं नरके यांनी जाहीर केलं. तर के. वाय. पाटील गटाच्या प्रवेशानं नरके गटाला मोठी ताकद मिळाल्याचं सांगून सोनं, तिजोरी आणि आटाचक्की वाटप करणारी ही जिल्ह्यातील एकमेव संस्था असल्याचे गौरवोद्गार गोकुळचे संचालक अजित नरके यांनी काढले. दरम्यान गेली अनेक वर्ष के. वाय. पाटील गट काँग्रेसशी एकनिष्ठ होता. मात्र या गटानं नेहमीच आपलं खच्चीकरण आणि गटावर अन्याय केल्यानं शिवसेनेत प्रवेश करत असल्याचं संस्थेचे मार्गदर्शक राजेंद्र पाटील यांनी सांगितलं. यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांना शिवसेना स्कार्फ घालून आमदार नरके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी कुंभीचे संचालक तानाजी पाटील, सरपंच निशिगंधा पाटील, संस्थेच्या अध्यक्षा नीता पाटील, यशवंत बँकेचे संचालक चंद्रकांत पाटील, रामकृष्ण विकास संस्था अध्यक्ष रंगराव वरपे, बाबुराव साबळे, नामदेव गायकवाड, दत्तात्रय साबळे, सोनबा साबळे, मंगल सुतार, संभाजी साबळे, मधुकर पाटील, शिवाजी पाटील यांच्यासह सहकार समूहाचे पदाधिकारी उपस्थित होते.